कशाबद्दल
दोन शब्द बोला.
आतापर्यंतचा अनुभव सांगा.
तुमचा आता बरं.
गडावरचा.
लय लय बेकार.
ह्या गडावरचा.
हा.
या गडावरचा.
व्हिडिओ चालू कर.
चालू आहे.
तरी
आपण सकाळी मुंबईला किती वाजता आलो?
सातला.
सहा वाजता.
सहाला, सहाला.
नाही नाही चार.
नाही.
साडेचार ला.
साडेचारला आलात तुम्ही?
आम्ही पहाटे चार वाजता मुंबईला आलो.
मच्छर चावले.
तिथनं पुढं आम्ही थोडा वेळ कल्याण स्टेशनला झोपलो होतो. त्यावेळेस आम्हाला पाच सहा मच्छर चावले. त्यांना तर भरपूर चावले, मला चावले पण मला कळले नाही.
नंतर नाश्ता आठवला.
तिथनं पुढं आम्ही पाच वाजता उठून डोंबिवलीची लोकल पकडली. सव्वा पाच पर्यंत डोंबिवलीला उतरलो. तिथनं पुढे ह्या मॅडम भेटल्या आम्हाला.
नाही, काय खाल्लं ते
आम्ही मस्तपैकी उडीद वडा खाल्ला, डोसा खाल्ला, इडली खाल्ली. तिथनं पुढं आम्ही हा, पोट
पोट नाही भरलं.
उत्तप्पा.
नाही भरलं ते पण सांगायचं राहिलं.
उत्तप्पा खाल्ला.
पोट नाही भरलं. तिथनं पुढं पुढं आलो. आंबेडकर पुतळ्यापाशी गाडी होती आपली, तिथं आलो. हे सगळे फ्रेंड्स मित्रमंडळी भेटले आम्हाला सेवक सह्याद्रीचे मोहीममधले.
प्रसाद भेटला.
भेटल्यानंतर गाडीत थोडा वेळ बसलो आम्ही, तरी बाहेर थांबलो होतो. नंतर ना वेदांचे पाठक आले तिथं. ते आल्यानंतर ना मग गाडीचे पूजन वगैरे केल्यानंतर आम्ही तिथनं निघालो.
भूमिपूजन.
आणि येताना फक्त एकच काम केलं आम्ही, काजल जिंदाबाद.
काजल जिंदाबाद. चला.
एक मिनिट संपला ना?
संपला आमचा.
संपला, संपला. एक अं, सकाळी उठायला होणार नव्हतं मला माहिती होतं.
गड चढता चढता पाटील.
शाश्वती नव्हती की भाई मी चार वाजता उठणार आहे. याचा कॉल आलेला, उठलीस की नाही, <laughs> की झोपून ये अजून पण. तोपर्यंत आवरून झालेलं माझं. साडेपाच वाजता मी कशी तरी पोचले डोंबिवलीला. ए, नशिबाने एक ट्रेन भेटली पाचची, नाही तर ट्रेन नव्हत्या ठाण्याला. आणि इथून आलं की मग याचा चेहरा बघून वाटलं आणि फेरम लवली लावलेली दिसते, पूर्ण गोरा पान झाला शुभम. आणि मग काय नाही, इडली वगैरे खाल्ली. नवीन सुरुवात झाली आमच्या पूर्ण प्रवासाची. प्रवास चांगला होता, पण इथे आल्यावर मला कंटाळा जास्त आला.
आणि काजल वहिनींचं नाव काढल्यानंतर
काजल वहिनीचं नाव ऐकून मला असं वाटतं प्रसादने राग आणला पाहिजे.
असं आज मला वाटायला ही व्हिडिओ बघून सगळी जण म्हणाल काजल कोण आहे.
कोण आहे ओलो?
एखादा काजलचा फोटो असेल तर
ए काजल हे कोण?
कटआउट कटआउट.
चला आता तुम्ही.
चला आता तुमचं मॅडम.
हा, तुमचा नवीन अनुभव आहे. आमचं काय, आम्ही सगळी जुनी.
एक साथ सावधान.
हा.
एक साथ सावधान.
बोला.
अ, सकाळी उठली, मला वाटलं उशीर होईल, पण लवकर घरातून निघाली.
इकडे कॅमेऱ्याकडे बघा हो.
लवकर घरातून निघाली, ओके.
आंघोळ करता आले. हा, पॉइंट मारतो आता.
हे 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 हे. लवकर घरातून निघाली आणि मग
नाही नाही चाललो.
हा, सकाळी उठले ते, सकाळी ते उठले आणि डायरेक्ट गाडीत बसले.
एकटी सोलो प्रवास केला. अ, डोंबिवली
आंघोळ वगैरे काही केलेलं नाही त्यांनी.
केला. मी अ, चारचा अलाराम लावलेला, पण उठली साडेचारला.
हा,
आणि नंतर सगळं आवरून वगैरे निघाली घरातून. घरातून निघाल्या निघाल्या खूप कुत्रे होते, पण मी धीर धरला आणि
सहा वाजता.
भाऊ भाऊ.
मी टायमिंगवर रिक्षा मिळाली, त्यामुळे खूप चांगलं झालं. रिक्षाने स्टेशनला आलो, पटकन ट्रेन पकडली आणि डोंबिवलीला उतरली. डोंबिवलीला उतरल्यावर ब्रिजवरून खाली आली, कोणच नव्हतं. मग वाटलं कोणत्या चुकीच्या रस्त्याला जाऊ नये म्हणून पहिले कॉल केला दादाला की कोण स्टेशनला असेल तर कोऑर्डिनेट करून आम्ही येऊ शकतो. दादा बोलले की तिथे कोणाला पण विचारा, ते सांगतील कुठे आहे आंबेडकर पुतळा. मग मी विचारून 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 शेवटी पुतळ्यापर्यंत पोहोचली. तिकडे बसमध्ये बघितलं, त्यांना एकदा कन्फर्म विचारलं की सेवक सह्याद्रीचेच आहात ना? ते बोलले हो.
मग मी तिकडेच थांबले. मग तिथून नंतर वेदांत आला, दहा वेदांत दहा मिनटं उशिरा आला.
हे ना, हे सगळेजण
त्यानंतर आम्ही बसमध्ये जे काही पूजन वगैरे झालं, बसमध्ये बसलो.
या हे भेटलेली सांग ना तुला.
हो, हे आता ताई पण भेटल्या.
ताई
ओके, ही पण भेटली, खूप मजा आली.
ओके.
फर्स्ट टाइम भेटली, पण आता आमची खूप चांगली मैत्री झाली आहे आणि ह्यापुढे पण आम्ही दरवेळेस भेटणार आहोत मोहिमेत.
ठेवला होता ना, नाहीतर नुसतं इकडे तिकडे हिंडवची.
हा, चालू झाला, चला बोला.
माझे शब्द सुरुवात करतो काजल वहिनी पासून.
बोला बोला बोला.
माझे शब्द सुरुवात झाले काजल वहिनीपासून. ह्यांच्या संग आल्यापासून सकाळपासून एकच आहे तर काजल वहिनी, काजल वहिनी. आज मला बघायचे नेमकी काजल वहिनी आहे तरी कोण.
अच्छा,
नको आता लेकरू झाले,
झाले आता आमचे
सगळ्यांनाच.
आता नका बघू.
आमचे एक मिनिट झाले असेल.
हा.
चला ठेवा, बंद करा रे.
एक मिनिट नाही.
आजच्या अहो इकडे बघा, चला आजच्या मोहीमबद्दल तुम्हाला काय म्हणायचं बोला, दोन शब्द बोला हो, बोला.
आजची मोहीम खूप छान झाली. अशी मोहीम कधी मी आतापर्यंत केली नव्हती. खूप मेहनत घेतली आहे अ, सिमेंटच्या गोण्या वगैरे वर पारदा आणण्याच्या, पण ह्याच्या आधी लोकांनी कसं केलं असेल ते आज कळतं आहे, एवढी मेहनत घेऊन. आणि ह्याच्या पुढे पण आम्ही असं करत राहू हीच इच्छा आहे. धन्यवाद.
सर तसं पळू नका हो, पळू नका, पळू नका, लाजायचं काय त्यात? मी मुका. चला आजच्या बद्दल दोन शब्द बोला, बोला, चला बोला हो, व्हिडिओ चालू आहे. आहे.
मुकाय मी हे नको नाही नाही नको नको रे, नको नको.
दोन शब्द हो. तोंड लपून काय होणार नाही, आता बघितलं तोंड सगळ्यांनी.
पुढचा पकड.
दादा चला दोन शब्द आजच्या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोला, बोला हो, बोला.
हा थांबा थांबा, दोन मिनिटं, दोन शब्द.
काय रे, असं स्क्रिप्ट दे मला.
हा आजचा तुम्हाला आजचा हा
भावना बोलायच्यावर, भावना, मनातल्या भावना.
भावना सुचत नाही रे.
आजचा तुम्हाला दिवस कसा वाटला? इथं आल्यावर कसं काय वाटलं? की बाबा आपल्याला गडावर आल्यावर असं असं बरं वाटलं काय?
भारी वाटलं,
चढताना आल्यावर इथं
भारी वाटलं.
काय केलं तुम्ही आज दिवसभरात, काय केलं?
आल्यावर काय केलं?
खालून सिमेंट
स्टार्टिंग ठीक आहे, बरोबर आहे.
पुढे
हा बोला.
खालून सिमेंट आणला आम्ही आणि मदत केली वरती, म्हणजे करायला वगैरे,
आणि
संवर्धन कर.
संवर्धन केलं, थोडं साफसफाई केली.
कुठल्या संस्थेतर्फे आलात तुम्ही?
सेवक सह्याद्री.
कसं वाटलं येऊन तुम्हाला? म्हणजे कशी, म्हणजे आपली संस्था कशी वाटली?
खूप भारी संस्था आहे, खूप असे मित्र आहेत आपले. अजून काय आहे, चल.